आरक्षणानंतर श्रीगोंद्यात बदलले राजकीय टार्गेट, दिग्गज झेडपीला स्वतः आणि पंचायत समितीला पत्नीला रिंगणात उतरवण्याच्या तयारीत. पंचायत समितीचे सभापती पद आणि नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडतीने श्रीगोंद्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तालुक्यातील पहिल्या व दुसऱ्या फळीतील नेते स्वतः किंवा कुटुंबियांना जिल्हा परिषदेच्या रिंगणात उतरवण्याची तयारी करीत आहेत. मात्र जिल्ह्यातील राजकीय गणिते पाहता जिल्हा परिषदेच्या पदवाटपात तालुक्याच्या वाट्याला विशेष काही लागण्याची शक्यता धूसर आहे. त्याचवेळी नुकतेच श्रीगोंदे पंचायत समितीचे सभापतीपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाले आहे. परिणामी जिल्हा परिषदेची निवडणूक लढविण्याच्या तयारीत असलेले अनेक नेते कुटुंबातील महिलांच्या माध्यमातून आपला मोर्चा पंचायत समितीकडे वळवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामध्ये राष्ट्रवादीतर्फे कुकडी कारखान्याच्या संचालिका प्रणोती जगताप या पारगाव सुद्रिक किंवा देवदैठण गणातून पंचायत समितीची उमेदवारी करू शकतात. त्याचबरोबर माजी सभापती अर्चना पानसरे, अनुराधा शेलार या देखील पंचायत समितीची निवडणूक लढवू शकतात. त्याचबरोबर ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस हे देखील जिल्हा परिषदेऐवजी कुटुंबातील महिलेला पंचायत समिती निवडणुकीत उभे करू शकतात. नगर परिषदेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण झाल्याने भाजपकडे इच्छुकांची संख्या मोठी असल्याने ऐनवेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या स्नुषा इंद्रायणी पाचपुते यांचे नाव पुढे येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.